नमस्कार सर्वांना, राधे राधे. चला तर मग आज आपण बनवणार आहोत अगदी घरगुती पद्धतीने एकदम छान असा चॉकलेट केक आणि त्यावर मस्त असं हे जे चॉकलेट सिरप घातलं आहे ना, हे केकची जी चव आहे ती दुपटीने वाढवेल. नमस्कार, मी दुर्गा, Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि वेळ वाया न घालवता पुढच्या रेसिपीला सुरुवात करते. तर हा केक बनवण्यासाठी सर्वात आधी इथे घेतलेला आहे एक वाटी दूध, गरम करून थंड करून घेतलं आहे. अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे, पाऊण वाटी पिठी साखर घेतलेली आहे, अर्धी वाटी कोको पावडर घेतली आहे आणि थोडे काजू आणि बदामचे तुकडे घेतलेले आहेत. एक चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा इथे सोडा घेतलेला आहे, थोडं व्हॅनिला एसेन्स घेतलेला आहे आणि आपण जो मैदा घेतलेला आहे तो नंतर आपण मापूनच वापरणार आहोत. एक डब्बा घेतलेला आहे केक बनवण्यासाठी, त्याऐवजी तुम्ही कुकरचा डब्बा किंवा जो केकचा ट्रे असतो तो पण वापरू शकता. तर इथे मी डब्बाच वापरणार आहे कारण माझं जे कुकर आहे त्यामध्ये हा जो केकचा ट्रे आहे तो बसत नाही, थोडा मोठाच झालेला आहे, त्यामुळे मी तो आणला आहे पण तो काही त्यामध्ये बसत नाही. तर आता जो डब्बा घेणार आहोत आपण ते केक बनवण्यासाठी त्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे व्यवस्थित सर्व बाजूने किनाऱ्यांमध्ये, म्हणजे आपला जो केक आहे तो अगदी मस्त असा सुटसुटीत मोकळा होईल. तर इथे मी साधा पेपर वापरलेला आहे, तुम्ही याऐवजी जो बटर पेपर असतो ना तो वापरू शकता, पण माझ्याकडे तो नाही आहे, मी हाच वापरलेला आहे. तूप लावलेला आहे त्या साईडने आधी टाकून घेतला, व्यवस्थित त्याला पॅक केलं आणि नंतर परत त्याला एक पलटी मारून घेतली, म्हणजे दोनही बाजूने तूप व्यवस्थित लागलेलं आहे. आता व्यवस्थित सर्व पेपर चमच्याने करून घेतला, तुम्ही बघू शकता मस्त असा आता हा आपला केकचा जो डब्बा आहे तो तयार झालेला आहे. तर कुकर पण आपण आधी प्रीहीट करायला ठेवणार आहोत. कुकरची जी रिंग असते ना ती काढून घ्यायची आणि नंतर झाकण लावून गॅस चालू करून एक 5 मिनिट आपण कुकर गॅसवर ठेवून घेऊया. आता एक मोठं खोल भांडं घ्यायचं आहे, म्हणजे सर्व जे मिश्रण आपल्याला बनवायचं आहे केकचं ते करायला सोपं जाईल असं. त्यामध्ये सर्वात आधी दूध, तेल आणि पिठी साखर घालून घेणार आहोत. पिठी साखर इथे मी घरचीच वापरलेली आहे मिक्सरमधून काढून आणि व्यवस्थित असं हे मिक्स करून घेणार आहे अशा पद्धतीने. छान अशी पूर्ण साखर वितळून झाली की नंतर यामध्ये बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा आपण घालून घेणार आहोत आणि हे पण आपण छान मिक्स करून घेणार आहोत. बेकिंग पावडरच्या जर गुठळ्या झाल्या तर त्या व्यवस्थित फोडून घ्या. नंतर यामध्ये व्हॅनिला एसेन्स घालून घेऊया आणि हे पण आपण एकदा परत थोडंसं मिक्स करून घेऊयात. आता एक चाळणी घेतली आणि घेतलेली कोको पावडर यामध्ये घालून घ्यायची आहे आणि 1.5 वाटी इथे मी मैदा घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही रवा पण वापरू शकता.
छान असं आता हे आपण मिक्स करून घेऊया आणि चाळणीतून चाळून घेऊया. चाळून घेण्याचं कारण तुम्ही बघू शकता, यामध्ये बारीक बारीक काही जे कोको पावडरचे किंवा मैद्याचे जे जाडसर भाग असतो तो शिल्लक राहतो, त्यामुळे शक्यतो चाळूनच घ्यायचा आहे. आणि चाळून घेतल्याचा दुसरा एक फायदा की ही जे आपण मिक्स करतो त्यावेळेस जास्त यामध्ये अजिबात गुठळ्या पण होत नाहीत आणि मिक्स करायला पण अगदी सोपं जातं. तर बघू शकता, ही जी मिक्स करण्याची प्रोसेस आहे आपल्याला लवकर करायची आहे, कारण आपण यामध्ये बेकिंग पावडर आणि जे सोडा आहे तो आधीच घालून घेतलेला आहे ओल्या मिश्रणामध्ये आणि नंतर त्यामध्ये आपण मिक्स करण्यासाठी मैदा आणि कोको पावडर घातलेली आहे. तर बॅटर आपलं तयार झालेलं आहे. जेवढं जे प्रमाण आहे ते व्यवस्थित आहे, अजिबात यामध्ये परत काहीही घालायची गरज पडत नाही. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. आता जे कापून घेतलेले काजू आणि बदाम आहेत ते पण आपण यामध्ये घालून घेणार आहोत. तुम्ही याऐवजी दुसरे ड्रायफ्रूट्स पण वापरू शकता, जसे की अक्रोड किंवा पिस्ता, आवडीनुसार वापरू शकता. आता व्यवस्थित सर्व मिक्स करून घेतलं की डब्यामध्ये सर्व मिश्रण घालून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. मिश्रण घालून डब्याला छान टॅप करून घ्यायचं आहे एक 4 ते 5 वेळा, म्हणजे यामध्ये जर काही बबल्स तयार झाले असतील किंवा हवा वगैरे असेल तर ती पण निघून जाईल. आता जे उरलेले ड्रायफ्रूट्स होते ते वरतून आपण घालून घेऊया, म्हणजे केक पण आपला छान दिसायला होईल. तर व्यवस्थित घातले की परत एकदा आपण याला थोडं टॅप करून घेऊया. काजू बदाम अधर राहणार नाही, थोडे जे केक आहे त्यामध्ये खोले जातील. आता कुकर पण मस्त फ्रीड झालेला आहे. यामध्ये रिंग ठेवून घ्यायची किंवा असं स्टँड ठेवून घ्यायचं आणि थोडंसं मीठ घालून घेणार आहे मी, कारण माझं कुकर थोडं पातळ आहे, कारण बरेच एक 10 ते 12 वर्षापूर्वीचं कुकर आहे, त्यामुळे वापरलेलं आहे आणि पातळ पण झालेलं आहे. डब्बा ठेवून घ्यायचा आणि झाकण लावून थोड्या कमी गॅसवर 30 ते 35 मिनटं आपण हा केक बेक करून घेणार आहोत, म्हणजे शिजवून घेणार आहोत. तर बघू शकता, सुरी घालून बघूयात आणि सुरीला अगदी एक कणही लागलेला नाही आहे. छान असा केक आपला बेक झालेला आहे, अजिबात कच्चा वगैरे राहिलेला नाही. तुम्ही इथे छान असा केक मस्त तयार झालेला आहे. अगदी बघताच तोंडाला पाणी सुटेल असा एकदम स्पॉन्जी आणि चॉकलेट केक तयार आहे. अगदी बेकरी स्टाईल नाही म्हणणार, कारण आपण हा घरी बनवलेला आहे म्हणून घरगुतीच आहे, पण खायला एकदम छान लागतो. तर एक 10 ते 15 मिनटं आपण हा थंड करून घेऊया. केक मोकळा करण्याची अजिबात घाई करू नका. जर गरम असेल ना तर तो मोडतो किंवा त्याला चिरा वगैरे पडतात, म्हणून अगदी थंड होत द्यायचा आणि नंतरच त्याला आपण मोकळं करून घेणार आहोत. सुरीने व्यवस्थित डब्याच्या ज्या साईडच्या कडा आहेत त्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने आणि नंतर यावर एक प्लेट ठेवायची आणि केक पलटी मारून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. थोडंसं आपण डब्याला वरतून टॅप करूया, म्हणजे केक आपला व्यवस्थित निघतो. बघू शकता तुम्ही, अगदी मस्त असा हा केक तयार झालेला आहे आणि खायला पण खूप छान लागतो. एकदम घरगुती पद्धतीने आणि घरच्यासारखाच केक तयार झालेला आहे. अगदी खायला पण छान, आपण पण खुश आणि मुलं पण खुश, कारण बाहेरच्या केकमध्ये क्रीम आणि बरेचसे कलर वगैरे वापरलेले असतात, ते काही आपल्या तब्येतीसाठी किंवा मुलांच्या तब्येतीसाठी अजिबात चांगले नसतात. त्यामुळे घरीच बनवा आणि घरचंच खा. तर एकदम मस्त असा केक तयार झालेला आहे. एक 2 ते 3 पीस कट करून घेऊयात आणि नंतर यावर थोडंसं जे चॉकलेट सिरप असताना हे जर टाकलं तर एकदम पेस्ट्रीसारखंच याचं जे आहे लुक तयार झालेला आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार.